मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात बीड प्रवाह न्यूज आणि आपण कालपासून या पावसाच्या अपडेट आपण सगळ्या आपल्या प्रेक्षकांना देत आहोत. बीड तालुक्यातील बिंदुसरा जी नदी आहे, जी माजलगाव डॅममध्ये याचं पाणी साठवण होते, या नदीची आजची जी अवस्था आहे ती बघा, एकदम महापूर आल्यागत या नदीचे रुद्ररूप आपल्याला बघायला मिळते. आपण ही सर्व दृश्य पाहता बीड प्रवाहाच्या माध्यमातून.
सिंदफणा नदी पात्रात महापूर परिस्थिती. तर नाथापूरचे सतीश नाना शिनगारे पाहणी करायला आले तरी त्यांना काही गोष्टी विचारण्यात येत आहे. नाना, तुम्हाला काय परिस्थिती वाटते पुराची?
3 वर्षानंतर हा नदीला पाण्याचा बघण्याचा आनंद घेत आहोत आणि जे काय 2-3 वर्षानंतर ह्या नदीला महापूर आलेला आहे याचा आनंद वेगळाच आहे आणि निसर्गाचं जे नाही याला कुणीही रोखू शकत नाही. आणि जे पाणी पिण्याचा प्रश्न आहे ते जायकवाडी प्रकल्प आज संध्याकाळपर्यंत 100% भरण्याची शक्यता आहे आणि पाण्याचा प्रवाह जास्तीत जास्त वाढतच चालू आहे. याच्यामुळं नदीकाठाच्या कडीचे लोक जे आहेत यांनी थोडं सतर्क राहण्याचं गरजेचं आहे. पाऊस सतत अजून 2-3 दिवस जर असाच राहिला तर काही गावाचा संपर्क पण तुटण्याची शक्यता आहे.
नदीकाठच्या लोकांचा काय इशारा देण्यात येत आहे?
पाणी वाढल्याच्या नंतर काही गावं जी आहेत हे कडीला आहेत गाव नदीच्या, ते थोडे रात्रीचं थोडं जागरण करून पाऊस आलेला आहे, पाऊस अजून वाढणार आहे, शासनाने बी यांना इशारे द्यायला पाहिजे. अशी आमची वरून जे पाणी येतं ते जास्तच प्रवाहाने वाहायला लागले, अशी आमची विनंती की शासनाने थोडं गावचे नदीकडीचे जे लोक आहेत त्यांना सतर्कतेचं जागृत करावं.
शेतकऱ्याची भावना काय आहे नाना?
शेतकऱ्याची भावना आता शेतकरी फार आनंदलेले आहेत. आज पोळ्याचा सण आहे, त्याच्यामुळं अजून काही पावसाच्या थांबण्याची शक्यता नाही. शेतकरी.